नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का गंध का लावतात? आपली आई ही नेहमी आपल्याला काही स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठे प्रवासाला जात असेल किंवा वाढदिवसाला किंवा कोणत्याही खेळाविषयी स्पर्धा असेल तर आपल्याला गंध का लावते? गंध का लावतात? गंध लावल्याने काय होते याची आपण आज माहिती घेणार आहोत. मनुष्याच्या अस्तित्वाची खूण म्हणजे गंध. गंध लावल्याने मनुष्याची सकारात्मक ऊर्जा ही प्रवृत्त होते, सात्विक भाव उठून दिसतो. गंध हा प्रत्येक वर्णातील पुरुषाने लावावा. गंध म्हणजे केवळ कपाळाची शोभा नव्हे तर बुद्धीचेही पूजन होते. ईश्वर हे साध्य तर बुद्धी हे साधन असल्याने बुद्धीची पूजा करणे आवश्यक असते. आंघोळ झाल्यावर कपाळ मोकळे ठेवू नये असे आपले पूर्वज सांगत असत. त्याला शास्त्राधार काय होता ते जाणून घेऊया. धर्मशास्त्र काय सांगते? गंध ही केवळ धर्माचे नाही तर मनुष्याच्या अस्तित्वाची खूण आहे. गंध लावण्याचे आता आपण फायदे बघूया. काही मुले हे गंध लावतात. आपण त्यांना विचारलं, का रे गंध का लावला? त्यावरती मुलं उत्तर देतात, माझी आई मला सांगते म्हणून. मित्रांनो, सगळीकडे हाच हेच उत्तर दिले असते, कारण बालपणापासून आपल्यावरही हाच संस्कार आपल्या आई आजीने घातला आहे. त्यानुसार आपण कपाळाला गंध लावतो. मात्र ते का लावावे किंवा ते लावल्याने होणारे फायदे कोणते, की ती केवळ धार्मिक खूण आहे, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. देह देवाचे मंदिर असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वर भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड हे स्थाने तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो. हे अवयव म्हणजे देह मंदिराचे स्तंभ आहेत. या देहात भगवंत नित्य वास करतो. या देहात स्थिर मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजेच आहे. ज्या संसारी माणसाला पूजेसाठी देखील वेळ नसतो त्यांनी किमान स्नान झाल्यावर कपाळावर गंध लावावा. अंतरात्म्याची पूजा जरूर करावी. गंध लावण्यामागे रहस्य म्हणजे गंध लावताना अंगुली स्पर्श होतो. ही अंगुली मध्यमाच असावी, म्हणजे मधले बोट असावे.
त्या बोटांचा थेट हृदयाशी संबंध आहे. अंगुलीतून प्रवाहित होणारे स्पंदने थेट हृदयाला जाऊन भिडतात. गंध लावल्याने व्यावहारिक कारण म्हणजे गंध लावणारा मनुष्य सहसा पापकर्मास प्रवृत्त होत नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यापैकी एक असतो. सकाळी कपाळावर गंध लावून केलेली मानसपूजा दिवसभर आपण देवाच्या साक्षीने काम करत आहोत याची जाणीव देत राहते. जणू काही आपल्या प्रत्येक घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवणारा तो सी सी टी व्ही कॅमेराच असतो आणि त्याच्या ऑपरेट हृदय सिंहासनावर विराजमान झालेला असतो. आपण कोणाच्या नि निगराणीस आहोत हे कळाल्यावर जसे वाईट कृत्य करण्यास धजावत नाही, त्याप्रमाणे माझ्याकडे देव माझा पाहतो आहे ही जाणीव गंधाद्वारे सातत्याने होत राहते. गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे समाज देखील सांस्कृतिक रक्षक या भूमिकेतून पाहतो. ही केवळ धार्मिक खूण नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाची स्वतःला करून दिलेली जाणीव असते. म्हणून हिंदू धर्माने किंवा आर्य संस्कृतीने तिलक विधीला धर्मात स्थान दिले आहे. पूर्वीपासून स्त्री पुरुष कपाळावर गंध लावित असतात. त्यांच्या त्यांची जागा आता टिक टिकल्यांनी घेतली आहे. परंतु गंध लावल्यामागे शास्त्रीय कारण देखील आहेत. गंध केवळ सुगंधित म्हणून नाही, तर अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण असे चंदन, हळद, अष्टगंध, गुलाल, कृष्णचंदन इत्यादी विविध पदार्थांनी युक्त असते. आपले मस्तक शांत राहावे, गंध दरवळत राहावा आणि कपाळावरील दोन भुवयांच्या मध्ये स्थिर असलेल्या चक्र कार्यरत व्हावे यासाठी देखील गंध लावले जाते. गंध लावल्याने आज्ञाचक्रेची जागृती होते. पुरुषांनी शिवज्योतीचे प्रतीक असणाऱ्या ज्योतीप्रमाणे दिसणारा कुंकवाचा उभा टिळा कपाळावर लावणे आध्यात्मिकदृष्ट्या योग्य असते. म्हणून पुरुषांनी देखील कपाळावर उभा टिळा कुंकवाचा लावावा. गंध लावल्याने तुमच्या मूडला सुधारण्यासाठी, तणाव दूर करण्यासाठी आणि ध्यानामध्ये अधिक गडबड कमी करण्यासाठी प्रत्येक गंध अद्वितीय उच्चार वर्तन प्रदान करतो. म्हणजेच विविध गंधे व्यक्तीवर भिन्न प्रभाव टाकू शकतात. त्यामुळे एकदा आपल्या शरीरावर त्यांचा उपयोग करून पहा आणि आपल्या आयुष्यात त्यांच्या प्रभावी गंधाचा समावेश करा.
गंध लावल्याने आपल्या बुद्धीचे पूजन होते. गंध लावताना स्वतःला मध्यमाने गंध लावावा, म्हणजे मधल्या बोटाने. देवांना गंध लावताना अनामिकेचा वापर करावा. पितरांना गंध लावताना तर्जनीचा वापर करावा आणि जिथे विजय प्राप्त करून यायचे आहे अशा ठिकाणी जाताना अंगठ्याचा वापर करावा. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ गंध का लावावा, त्याचा काय महत्त्व आहे याविषयी होता. तुम्हाला ही माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.